मोहोळ बस स्थानकावर प्रवाशांनी भरलेली बस अचानकपणे पेट घेतल्याने बसचे इंजिन आणि चालकाच्या आसनाजवळील भाग जळून पूर्णपणे नष्ट झाला. दुर्दैवाने चालक आणि वाहकाच्या त्वरित कारवाईमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. सांगोला डेपोच्या क्रमांक MH 13 BL 9451 बसने सांगोला हैदराबाद मार्गावरील मोहोळ बसस्थानकावर सकाळी 12 वाजता थांबली होती. त्यावेळेस बस चालक सुनील काशीद यांना इंजिनमधून धूर येताना दिसला. त्याने लगेच वाहक विजय बंडगे यांनी सांगितले आणि दोघांनी प्रवाशांना बसमधून गडबडीने बाहेर उतरवले.
ते.
कोण वापरायचं? बादल्या बादल्या कोण वापरायचं?
बोर्ड चालू करा म्हणा की त्याला.
अहो, पण आता इकडं नाही भिजणार ह्याला अग्निशामक लागणार.
गाडीत बोलावून घ्या त्याला.
जेवढ्या जेवढ्या लवकर येईल.
खरं लंबाव बाहेर फुटताय ते.
आले तर खरं. नाही नाही, ते लांब असेल तर करा ना. जीवितहानी नाही ना.
साखर.